तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी आणि फेसबुक पेजवर तुमचं सर्व स्वागत आहे. तर आज मित्रांनो मी कामठा म्हैस बाजारामध्ये आलेला आहे. तर आज दिनांक 20 सप्टेंबर 2025 वार शनिवारचा कामठा म्हैस बाजार आहे. तर या म्हैस बाजाराची तुम्हाला शेतकऱ्याची आणि व्यापाऱ्याची मी संपूर्ण म्हैस बाजाराचा आजचा काय बाजारभाव आहे तुम्हाला मी आपल्या चॅनलद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तर सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याच्या आणि मोठ्या मापाच्या म्हैसी मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आमचा कामठा म्हैस बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनल कोणी नवीन असेल आणि फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर फेसबुक चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. तर आता पाहू शकता खूपच मोठा आज शनिवारचा कामठा म्हैस बाजार भरलेला आहे. तर तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याच्या म्हैस बाजार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या फक्त म्हैस दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर तुम्ही पाहू शकता मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो. समोर घ्या, क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. मुरा जातीची वगैरे आहे मित्रांनो. किती विताना दादा ही?
दुसऱ्या जाते दादा.
थांबा, दुसऱ्या विताना मित्रांनो वगैरे आहे, मुरा जातीची आहे. आता इडली का?
येली दादा.
दूध काय चालू होईल आता?
हिला 10 लिटर दूध चालू आहे दादा.
10 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
दोन टाइम पाच पाच.
दोन दोन टायमाचे मित्रांनो 5-5 लिटर आहे ना, 10 लिटर प्लस आहे. तर क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. दुसऱ्या विताना मुरा जातीची वगैरे आहे. हिच्या खाली काय दादा?
आल्या दादा, आल्या.
खाली आहे. तर दादा किंमत काय म्हणला?
तिची 1.10 सांगतो दादा किंमत.
1,10,000 कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल दादा.
मित्रांनो दोन टायमाचं 10 लिटर दूध आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव तालुका मालेगाव, गाव कळमेश्वर, जिल्हा वाशिम.
तुमचा फोन नंबर सांगा.
7666 147533.
हां, तर किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये.
होते होते दादा.
शेतकरी आहेत मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो. अडल्ट क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता, संपूर्ण सड्याची अंगाची संपूर्ण गॅरंटी आहे.
हो रे,
मुरा जातीची मित्रांनो वगैरे पाहू शकता तुम्ही. मोठ्या मोठ्या म्हशी आहेत यांच्यापाशी असतात. कामठा बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो हे बाजारामध्ये घेऊन येतात. क्वालिटी पाहू शकता.
आमचा काढ फोटो.
घेतो घेतो एकच मिनिट. दादा किंमत काय म्हणायची? 1,40,000 पण 1,40,000 रुपये.
बरोबर सांगा ना, बरोबर सांगा त्याला विचार, बरोबर सांगा म्हणा.
का 1,40,000ची किंमत आहे. किती वितान आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान वगैरे आहे. आधीची वितान दूध का दिलं दादा ना?
सहा सहा.
6-6 लिटर दिला का? 6-6 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर गॅरंटी संपूर्ण आहे, अंगात चढायची संपूर्ण.
सगळं सगळं.
तर एकदा पुन्हा नंबर सांग तुझा.
9022852908.
तर मित्रांनो यांच्यापाशी टॉप क्वालिटीच्या म्हशी असतात. दर शनिवारच्या बाजारला या ठिकाणी हॉटेलच्या बाजूला मित्रांनो दावण असते. तर तुम्ही या ठिकाणी खरेदी करण्यासाठी यायचं असेल तुम्ही शनिवारचा कामठा बैल बाजार आहे त्या ठिकाणी तुम्ही म्हैस बाजार आहे त्या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येऊ शकता तुम्ही. मित्रांनो समोर पाहू शकता शेतकऱ्याची मुरा जातीची म्हैस आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर वगैरे आहे मित्रांनो. हॉटेलची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, सगळं पाहू शकता. दादा काय किंमत सांगली याची? 1,40,000 रुपये किंमत सांगेल. तर मोठ्या मोबाईलची मित्रांनो म्हैस आहे.
दादा, किंमत किती म्हणला?
140.
1,40,000 रुपये किंमत सांगाल दादा. किती वितान दादा ही? दुसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना दादा?
कमी जास्त.
हा, आधीच्या वितान दूध काय दिलेलं आहे? 6-6 लिटर दूध दिलं का? 6-6 लिटर दूध दिलेलं आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, सडा पाहू शकता. दुधाची दादा गॅरंटी संपूर्ण, सडाची अंगाची संपूर्ण गॅरंटी. तर तुझा नंबर सांग.
9022852908.
तर दादा, आज कामठ्या बाजारामध्ये किती म्हशी घेऊन आला तू?
3.
तीन आणले का? एक विकली का? अजून एक राहिली का? म्हणजे दोन राहिलीत का? ही एक आणि एक का? तर मित्रांनो, कोणाला चांगल्या क्वालिटीच्या म्हशी पाहिजे असेल तर दादाचा नंबर दिलेला आहे. कामठ्याचा बाजार मित्रांनो, शनिवारचा कामठा बाजार असतो, तर त्या ठिकाणी तुम्ही, दादा नाव तो म्हणला?
प्रसाद मिराशे.
प्रसाद आहे, यांचं नाव सांगा मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव सांगा. यांच्यापाशी तुम्ही या. किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये. बांध. तर मित्रांनो, इथं व्हिडिओ थांबवतो. चॅनल काही नवीन असेल, फेसबुक पेजला कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. आमचा कामठा म्हैस बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चांगला चांगला म्हैस तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्यापाशी थोडा टाईम नव्हता मित्रांनो, मला पटकन घरी जायचं होतं, काम होतं, तर व्हिडिओ इथं थांबवतो. तर आज मित्रांनो 7 वाजता व्हिडिओ येईन या कामठा म्हैस बाजाराचा, तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, पाहू शकता गावरान वगैरे आहे. 90,000 रुपये किंमत सांगायला तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
नंबर 1ची आहे मग.
आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो. गावरान वगैरे आहे. 90,000 रुपये किंमत सांगायला तर किती वितान होई?
ते दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वितान आहे का? किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना काय कमी जास्त.
तुमचा फोन नंबर सांगा.
हो, 7776 824322.
हां. आधीच्या विताला दूध काय दिलेलं आहे?
4-4 दिलेलं आहे.
4-4 लिटर दूध दिलेलं आहे.
हो हो.
तर मित्रांनो, आपलं नाव सांगा चॅनलचं, आकाश सूर्यवंशी. सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त करताना काका ना, आपण चॅनल कोण बघून व्हिडिओ कोणी आलं तर काका आपले 1000 रुपये कमी करतात.
हा, बिलकुल करू. कमी जास्त. काय करू? कमी जास्त.
तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. काका जवळपास संपूर्ण म्हैस बाजारामध्ये असतात.
काय करू नाही, कमी जास्त करू.
तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. शेतकऱ्याची म्हैस आहे. त्या म्हशीची काय किंमत आहे तुम्हाला संपूर्ण माहिती मी आपल्या सांगण्याचा प्रयत्न करणार आहे चॅनलवर. क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. का घ्या इकडे समोर. गावरान येते का? गावरानमध्ये येते मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता. काका, किंमत काय सांगली व्हायची? 95,000 किंमत सांगा. किती वितान आहे काका ही? दुसऱ्या वितान आहे वगैरे आहे. आता किती दिवस घेईन? 8 दिवस घेईन मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. गाव गाव कोणतं आहे तुमचं काका? हां, धानोरा का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
मामा, नंबर सांगा तुमचा.
95 75 17 हां.
75 17 71 09 82.
आधीच्या विचार दूध का दिलेलं आहे ना?
दूध दिला आहे 5-5 लिटर.
5-5 लिटर दिलेलं आहे. 10 लिटर दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो.
10 लिटर दुधाची गॅरंटी.
10 लिटर दुधाची गॅरंटी आहे. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हो, समजा कमी जास्त.
मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकरी आहेत, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. क्वालिटी एकच नंबर आहे. तर नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या कामठा म्हैस बाजारामध्ये टॉप क्वालिटीची मुरा जातीची वगैरे आलेली आहे. काका, समोर थोडं वडा. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सगळं पाहू शकता.
काका, किंमत काय सांगली व्हायची? हां, 1.25 लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे काका ही? तिसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. आता किती दिवस घेईन जाणार? 10 दिवस घेईन. आधीच्या वितान दूध का दिले काका ना? साडेपाच, म्हणजे साडेपाच, साडेपाच का? 11 लिटर प्लस झालेली मित्रांनो म्हैस आहे. खूप मोठ्या मापाची म्हैस आहे, तुम्ही पाहू शकता समोर. काका, गाव कोणतं आहे तुमचं? मालेगावची आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा काका. 83 87 66 987 880. मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे. 1.25 लाख रुपये किंमत सांगायची मित्रांनो. सगळं पाहू शकता तुम्ही, आडलची क्वालिटी पाहू शकता. 8 दिवस घेईन ना? 8 दिवस घेईन. माझा नंबर दिलेला आहे मित्रांनो. आपलं चॅनलचं नाव सांगा, थोडी किंमत कमी जास्त होईल. तिसऱ्या वितान वगैरे आहे. मालेगावचे मित्रांनो, शेतकऱ्याची वगैरे आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. तर मित्रांनो, समोर पाहू शकता गावरान वगैरे आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता. आले का? सडा पाहू शकता मित्रांनो. या इकडे. हां हां, तुम्हाला जवळपास येता बाजार फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, गावरान वगैरे आहे. जनली का ही?
हो, नाही जणली, नाही जणली.
जन किती दिवस राहिले?
गाभण आहे.
किती दिवसाची लागली?
8 दिवस राहिले, 8 दिवस, 8 दिवस.
8 दिवस घे मित्रांनो. काय म्हणली किंमत तिची?
हा, किंमत 75.
किंमत काय म्हणली?
हो,
85,000 रुपये किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
मांडवा.
मांडवा या गावचे आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
हा, 84 21 94 61 12.
हां हां. किती वितान आहे?
हे दुसऱ्यालाच आहे.
दुसऱ्या वितान आहे. आधीच्या वितान दूध का दिलेलं आहे ना?
पहिल्या इथं 8 4-4 लिटर
4-4 लिटर दिली. गॅरंटी आहे दुधाची?
फुल गॅरंटी.
दुधाची गॅरंटी मित्रांनो, शेतकरी आहेत तर फुल गॅरंटी आहे. तर पाहू शकता तुम्ही समोर आहे मित्रांनो, तुमच्या वगैरे गावरान वगैरे आहे. 4-4 लिटर दूध दिलेले आहे, 8 लिटर प्लस झालेली आहे. तर यांचा नंबर दिलेला आहे, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर समोर मित्रांनो पाहू शकता मुरा जातीचे वगैरे आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो, नवट वगैरे आहे. या इकडे. तर मित्रांनो पाहू शकता समोर हिचा वासरू आहे. मुरा जातीचे मित्रांनो वगैरे आहे. पहिल्या वितान आहे का? पहिल्या वितान वगैरे आहे मित्रांनो. काका, काय सांगली किंमत तिची?
95,000.
95,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. पहिल्या वितान वगैरे आहे. काका, याच्या खाली काय आता?
वगार.
वगैरे आहे मित्रांनो. सकाळी विलेली आहे, वगैरे आहे. दूध का टाकायचं?
हो, सकाळी सकाळी 1.5 1.5-2 लिटर काढलं.
किती काढलं? 1.5-2 लिटर काढलेलं आहे मित्रांनो. सकाळी सकाळी विलेली वगैरे आहे. किती म्हणले किंमत?
95.
95,000 रुपये किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचं गाव कोणतं आहे?
पुसदची आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
9657088294.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
पाहून घेऊ किंमत.
तर मित्रांनो, नवाट वगैरे आहे, पहिल्या वेतन वगैरे आहे. कोणाला पाहिजे असेल तर सकाळी जनलेली मित्रांनो वगैरे आहे, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम शांत वगैरे मित्रांनो. मुरा जातीच्या वगैरे मित्रांनो जरा गरम असतात. हे समोर तुम्ही पाहू शकता, एकदम शांत आहे, सकाळी जनलेली वगैरे आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी टॉप क्वालिटी मित्रांनो वगैरे आलेली आहे. तर या वगैरेची काय किंमत आहे संपूर्ण माहिती मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता, टॉप क्वालिटीमध्ये वगैरे आहे. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता. कोंडूर डिग्रस गाव आहे मित्रांनो, या गावची मित्रांनो शेतकऱ्याची म्हैस आहे. तर आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता तुम्ही, एकच नंबर म्हैस आहे. तर या म्हैशीची काय किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. काका थांबायचा. काका काय सांगली किंमत व्हायची?
1,30,000.
1,30,000 किंमत सांगायची. किती वितान आहे? दुसऱ्या वितान वगैरे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. गाव कोणतं म्हणजे? कोंडूर. कोंडूर. कोंडूर या गावचे, डिग्रस या गावची मित्रांनो म्हैस, शेतकऱ्याची म्हैस आहे. सध्यामध्ये किंमत कमी जास्त आहे ना?
हो.
आता किती दिवस राहिलेली आहे जणाला?
8 दिवस राहील.
8 दिवस घेईन मित्रांनो अजून. तुमचा फोन नंबर सांगा.
87 66 58 69 68.
हां हां हां. किंमत कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये? तर शेतकरी मित्रांनो कोणाला ही म्हैस पाहिजे असेल, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. 8 दिवस घेईन अजून. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता बाजारामध्ये गावरान पण म्हशी खूपच येतात. समोर घ्या, नाही घ्या इकडे समोर घ्या, थोडं वरीत घ्या. आडलची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. बस बस बस, हा ना इकडे हा ना. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. किती विताना होई?
ही दुसऱ्याने.
दुसऱ्या विताना मित्रांनो वगार आहे. तर काय म्हणली किंमत तिची?
80,000.
80,000 रुपये किंमत सांगायचं ना. दूध काय दिलेलं आहे आधीच्या विताला?
हा, पहिल्या इथं 3-3 दिलं तिनं.
दूध काय दिलेलं आहे? पहिल्या वितामध्ये 3-3 लिटर दिलेलं आहे. गावरान आहे ना? गावरान आहे. तुमचं गाव कोणतं आहे?
इडोळी हिंगोली पासून.
फोन नंबर सांगा तुमचा.
9881 03 4994.
हां हां. दुधाची गॅरंटी आहे ना?
हो, गॅरंटी.
तर दुधाची गॅरंटी आहे मित्रांनो. किंमत सुद्धा कमी जास्त होईल ना?
होईल ना.
आता किती दिवस राहील विलायला?
नाही, इथं आता जनलेली येली कासाला वगैरे.
दंडी लेखायच्या खाली काय आता कसाला वगैरे मित्रांनो पाहू शकता तुम्ही. अडलची क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
4-4 दूध दिली.
4-4 लिटर दूध चालू आहे मित्रांनो हिला. पाहू हे नाहीच बघा, ह्याच्या मित्रांनो शेतकरी आहेत, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे.
हे आपल्या वाली.
तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. मुरा जातीची मित्रांनो वगैरे आहे. तर आज मित्रांनो या कामठा म्हैस बाजारामध्ये मुरा जातीच्या म्हशी खूपच बाजारामध्ये आलेल्या आहेत. तुम्हाला या म्हशीची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तोपर्यंत मित्रांनो कोणी चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. अडलची क्वालिटी पाहू शकता, सड पाहू शकता मित्रांनो तुम्ही, एकच नंबर म्हैस आहे. हा ना,
तुम्ही कुठं?
आज मित्रांनो कामठा म्हैस बाजारामध्ये टॉप क्वालिटीच्या म्हैशी खूपच बाजारामध्ये आज चांगले आलेले आहेत. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मी. जास्त मोठा मित्रांनो व्हिडिओ करणार नाही. तर पाहू शकता. काय सांगली काका किंमत त्याची?
1,05,000.
1,05,000 रुपये किंमत सांगायला. किती वितान आहे काका ही?
तिसरी आहे.
तिसऱ्या वितान आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
येळी.
येळी या गावची आहे मित्रांनो. दूध का दिलेलं आहे आधीच्या विताला?
हां,
दूध का दिलेलं आहे? 5-5 लिटर दूध दिलेलं आहे.
5 5.
10 लिटर दुधाची गॅरंटी आहे ना?
हो.
तर मित्रांनो पाहू शकता की किती वितान म्हणजे तिसरा का?
तिसरे.
तिसऱ्या वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगता का?
74 99 62 94 93.
हां हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो.
तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता मुरा जातीची म्हैस आहे मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये म्हैस आहे. तर आडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो तुम्ही. गाभण म्हैस आहे. या म्हैशीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा की आणि इकडे ऑफिस. मित्रांनो जास्त का मोठा व्हिडिओ करणार नाही. माझं चॅनलचं नाव काका आकाश सूर्यवंशी आहे. तुम्ही पाहू शकता आज रात्री व्हिडिओ येईल. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे, मुरा जातीची वगैरे आहे. कोणाला पाहिजे असेल त्याची संपूर्ण माहिती विचारून प्रयत्न करणार आहे.
किंमत किती?
मित्रांनो मुरा जातीची वगैरे आहे. तर काका काय सांगली किंमत त्याची?
हा, 1,10,000.
किंमत काय सांगली? 1,10,000 किंमत सांगाल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
महाताळा.
माता या गावचे शेतकरी आहेत मित्रांनो. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना कमी.
तुमचा फोन नंबर सांगा.
7350435510.
किती वितान आहे म्हणजे?
चौथी.
चौथ्या वितान आहे. आधीच्या वितान दूध काय दिलेलं आहे काका?
5-5 लिटर.
5-5 लिटर दिलेलं आहे. 10 लिटर दुधाची गॅरंटी आहे.
हो.
तर तुमचा कामचं तर किती दिवस राहिली म्हणजे याचे?
10 दिवस राहील.
10 दिवस राहिलेले आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे, नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या फक्त म्हैस दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. टायमिंग मित्रांनो थोडं कमी आहे. तर समोर पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. सडं पाहू शकता, अडलची क्वालिटी पाहू शकता, सडं पाहू शकता मित्रांनो. दादा घेऊन ये. हा इधर थांब दादा, थांब इथं थांब. दादा किंमत काय सांगली?
95,000 दादा.
मित्रांनो 95,000 किंमत सांगायला. किती वितान आहे दादा ही?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या वितान आहे. आधीच्या वितान दूध का दिले दादा?
पहिल्या येतात 3.5 4 3.5 4 दिले.
म्हणजे 3.5 4.5 दूध दिलेलं आहे मित्रांनो. आता किती वितान आहे?
दुसऱ्या येतात.
दुसऱ्या वितान मित्रांनो वगैरे आहे. तर दुधाची गॅरंटी आहे ना?
Guarantee guarantee.
गाव कोणतं आहे तुमचं काका? हां, हातगावची मित्रांनो म्हैस आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे.
हातगाव हातगाव.
तर कोणाला पाहिजे असेल तर दादा तुझा फोन नंबर सांग.
9130774695.
सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तर मित्रांनो दात कोणती याची?
मुरा.
मुरामध्ये ती मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर दुसऱ्या वितान वगैरे आहे. 3-4 3.5-4 लिटर दूध दिलेलं आहे, गॅरंटी दुधाची. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर पाहू शकता मित्रांनो दादाची ही पण वगैरे आहे, गावरान आहे. तर क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, सडं पाहू शकता.
दादा घेऊन ये, येऊ घेऊन ये. ऑर्डरची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. गावरान वगैरे आहे. दादा किती वितान आहे?
तिसरे येतात दादा.
तिसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. किती दिवस राहायचं विलायला?
10 एक दिवस घेते दादा.
10 एक दिवस घेईन मित्रांनो. किंमत काय म्हणा याची?
90,000.
90,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. गावरान वगैरे आहे, तिसऱ्या वितान वगैरे आहे मित्रांनो. आधीची वितान दूध काय दिले आता?
ते 4-4 दिली आहे.
4-4 लिटर दूध दिलेलं आहे. गॅरंटी आहे ना दुधाची? तुझा फोन नंबर सांग.
91 30 77 46 95 राहणार.
हां, तर मित्रांनो ही कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे समोर मांदा. तर नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो कामठा म्हैस बाजारामध्ये लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता आकाश सूर्यवंशी चॅनलवर आणि फेसबुक पेजवर. तर समोर सौदा चालू आहे. या मित्रांनो म्हशी सौदा होते का नाही तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सौदा थोडं जवळ आला का?
एक काम करा भावराव इकडे. काहीच करीत नाही रे तुका मग.
तर मित्रांनो या ठिकाणी सौदा चालू आहे मित्रांनो. काय म्हणली किंमत त्याची?
तिचे 80,000.
ते काय म्हणाल तर
ते 72 ला मागले.
मित्रांनो 80,000 किंमत सांगितली आहे, 72,000 रुपये किंमत म्हणजे सांगायला तर सौदा जवळ आलेला आहे. तर सौदा होते का नाही आपल्या चॅनल तुम्ही पाहू शकता. त्या ठिकाणी सौदा चालू आहे.
तुकारामचे पाय इकडे म्हाताऱ्याला दाखवा जरा. काय गणेश इकडे पाय रे. म्हणजे हवा इथं गडबडीत
तर मित्रांनो सौदा चालू आहे, 2,000 3,000 सौदा थांबलेला आहे. तर सौदा चालू आहे मित्रांनो, झाला का नाही तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
नाही होत आपल्या.
हां काय नाही, मी ब्लॉगर आहे, यूट्यूबला व्हिडिओ बनवतो.